तर आज सुक्या बोंबलाची भाजी करण्याचा बेत ठरला. घरी घेवड्याची आमटी बनवल्यामुळे मला ती आवडत नाही जास्त, पण आमच्या घरी खूप छान होते भाजी त्याची. <laughs> ती वेगळी गोष्ट, पण तरीही मला बोंबील खाऊ वाटला होता, सुक्का बोंबील. तर म्हणलं आज सुक्या बोंबलाची भाजी बनवूया. त्यासाठी पाच ते सहा कांदे चिरून घेतले आणि लोखंडी तव्यात बोंबील बनवायचा, म्हणजे बोंबील छान लागतो चवीला. तर लोखंडी तव्यामध्ये कांदे मस्तपैकी परतून घेतले. कांदा परतल्याच्या नंतर त्यामध्ये टोमॅटो टाकला. कांदा आणि टोमॅटो छान परतून झाला. तेल सुरुवातीलाच आपलं जास्त टाकायचं, म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान परतला जातो त्यामध्ये. कांदा टोमॅटो परतल्याच्या नंतरनं त्यामध्ये मीठ टाकलं, चवीनुसार मीठ, धना पावडर, परत गरम मसाला, हळद, ह्या सगळ्या जिन्नस टाकून छानपैकी परतून घेतल्या. कधी पण कांदा टोमॅटो याच्यामध्ये मीठ टाकायचं, कारण मीठ टाकलं, कांद्याला मीठ लागलं ना तर मग भाजी एकदम छान होते. अशी बा भा भाजी अशी अळणी लागत नाही, चवीला अळणी लागत नाही. ते तुमच्या मीठ टाकण्यावर पण आहे बरं का. हे बघा छान परतून झालं आहे, मस्त परतून झालं आहे. सुके बोंबील मस्तपैकी धुवून ठेवले होते, तीन ते चार पाण्याने चांगले धुवून ठेवले होते. सुके बोंबील पण चांगले परतून घ्यायचे, परतून परतून घ्यायचे. चांगले परतून झाल्याच्या नंतरच मसाला टाकायचा, म्हणजे आपल्या बोंबलाच्या भाजीला वशाळ वास येत नाही. नाहीतर काही लोकं बोंबील धुवत नाहीत, स्वच्छ धुवत नाहीत, नीट परतत नाही, मग त्या भाजीला वास येतो, वशाला वाशाला वास मारतो. हे बघा छान मस्तपैकी बोंबील मी परतलं आहे, पाहू शकताय तुम्ही. बघा आपली बोंबलाची भाजी दिसायला सुंदरच लागलेली आहे. आता मसाला टाकला. मसाला म्हणजे आपलं लाल तिखट, आमचं घरचं लाल तिखट असतं, खूप छान झाले आमचं लाल तिखट पण, त्यामुळे आमच्या भाज्या चवीला छान लागतात व दिसतात पण सुंदर. लाल मिर्च पावडर टाकण्याची गरजच पडत नाही, कारण कलरच छान येतो आमचा मसाला छान झाल्यामुळे. हे बघा लाल तिखट टाकल्याच्या नंतरसुद्धा पण बोंबील चांगला प परतून घ्यायचा, लगेच पाणी टाकायचं नाही, चांगलं परतल्याच्या नंतरच पाणी टाकायचं, म्हणजे आपली भाजी जरा चमचमीत होते. हे बघा खूप वेळ मी परतून घेतलं आणि याच्यामध्ये लसूण खोबरं वगैरे काही टाकलेलं नाही आहे, कारण कांदाच जास्त टाकल्यामुळे त्याचाच मसाला जास्त झाला होता. थोडंसं पाणी टाकलं, अंगापुरतं पाणी टाकायचं, आपल्याला अशी जास्त पातळ भाजी बनवायची नाही आहे. हे बघा एवढ्या पाण्यामध्ये मस्त बोंबील शिजला जाईल.
बारीक गॅसवर बोंबील शिजवून घ्यायचा. बारीक गॅसवर छान बोंबील शिजतोय. हे बघा, तर बोंबलाची भाजी आपली तयार झालेली आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकणे टाकायची भाजीच्या शेवट सुरुवातीला, जेव्हा आपली भाजी वाटेल आपल्याला तर झाली आहे की आपली कोथिंबीर टाकून घ्यायची. त्याच्यामुळे दिसायला सुंदर दिसते भाजी, कोणतीही सुकी असो पातळ भाजी असो. हे बघा, आता आपला बोंबील झालेला आहे, मस्तपैकी तो शिजलेला आहे. तुम्ही लोखंडी तव्यात करून बघा, भाजी छान होते बोंबलाची. हे बघा आपला बोंबील. तुम्ही चपाती, भाकरी, तांदळाच्या भाकरीबरोबर पण खाऊ शकता. हे बघा, सुंदर झाली आहे भाजी. मला असाच बोंबील आवडतो, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. Thank you.